आता राम नाम सत्य होणार. पण राजे करणारे लोक लय फार हुशार असतात. ईडी आली की त्याचा पक्ष बदलतात आणि त्या पक्षात जातात. राजा रावण बुद्धिवान होता. काय करते हो?
रावणे सजोनी बाण रणी विंदिला रघुनंदन समूळ नाराच शरदारुण विंध्यापन लघुवेगे.
हा, लघुयगे महाराज रावण बी असणारा बुद्धिवान होता. त्याने धनुष्याला बाण लावले, रामावर बाण टाकू लागला, पाऊस पाडू लागला, रिपिंग आणि फिटिंग करू लागला. आणि काय काय
सुटले दोहीचे शरजाळ भूतळा आणि अंतराळ बाणी कोंदले दिगमंडळ कुळांचळ कोंदले.
हा कोंदले. रामाचे राजा रावणाचे पावसासारखे होते. जमीन पाताळात बी गेले, पृथ्वीवर बी गेले, आकाशात बी गेले. मेरू नावाचा मांदार नावाचा पर्वत ये बी कोणल्या गेला. एवढे असणारे कुणेकाला बाण मारू लागले. घे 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 घे, नुकती नवा बाण घे, असा राजा रावण राम म्हणू लागले. आणि काय काय
दोघे वीर ती उद्भट वाऱ्या वावो न देती वाट शस्त्रे हानिता खनखनाट हव्य वाट उठिला.
वाट उठिला, वाऱ्याला वाट नाही. राम मी खन खन बाण मारू लागले. राजा रावण बाण मारू लागला. तलवारीला तलवार लागली. ते असणाऱ्या मधातून इष्ट्याच्या शिलंग्या उठू लागल्या. आज माघारा घेणार नाहीत. असणारे कोण म्हणतात? असणारे राम आणि रावण म्हणू लागले. आणि काय काय
शस्त्रे हानिता बळून मळी ठिंगण्या उठती अग्निकल्लोळी बाण जळती अंतराळी आतुर बळी रण येऊ दे.
हा कलले हा येऊ दे. असणारे एकूण एकाला बाण आणू लागले, तलवारी आणू लागल्या, इस्त्याच्या थिलांग्या उठू लागल्या. दोघं बी तिकीट काढणारे दोन्ही बी उमेदवार मोठे होते. कोण? राम आणि राजा रावण. असं युद्ध घनचक्र चाललं. चालल्यानंतर
श्रीरामाचे दुर्धर बाण निवारू न शके रावण.
हा.
भेदोनी अंग त्राण अंगी संपूर्ण आदळती.
हो महाराज, रामाचे बाण निर्वाण होते. राजा रावण बाण तो असणारा तोडू शकत नव्हता. रिपिंग आणि फिट बाणाची झाली. कोणाला? राजा रावणाला. राजा रावण कासावीस झाला, काही सुधारणा गेलं. एवढं राम परून बाण मारले. मारल्यानंतर
धनुष्य छेदिले हातीच्या हाती, रतीचा मारिला सारथी.
हा, हा.
रतीचे वारू पाडिले स्थिती, केला वीरती लंकेश.
हो महाराज, ताबडतोब रामानं दुसरा बाण लावला. लावल्यावर घोडे मारले, ड्रायव्हराला मारलं, हातातलं धनुष्य होतं ते बी मोडून टाकलं. राजा रावणाला रथाच्या खाली पडावं लागलं. अंगावर कपडा ठुला नाही. बाया कशा असणाऱ्या न्हातात तसे राजा रावणाचे केस मोकळे झाले. मेलो रे बापा, इकडे तिकडे बघू लागला. राजा रावणाला रामाने विरक्त केलं. हा, बळेविन शक्ती बोलू नये. आणि काय काय?
छत्रपात मुकुटपात ध्वजपात रथपात.
हा, हा.
पाचवा झाला कळापात, रणी रघुनाथ खवळला.
खवळला. छत्रपात झाला, ध्वजपात झाला. महाराज, असणारा ड्रायव्हर मेला. कळा असणारी कळा होती ती तोंडावून उतरून गेली. फुटली गौरी वरी कोण? राजा रावण दिसू लागला. मरण भले परी अवकळा ऐसी, जाणतेने तव जिगावे, जो अपकीर्ती अंगा न यावे. रामापुढे पहिल्या सुरू अपकीर्ती झाली. असा राजा रावण बोलतो.
छेदावया दसकंठी रामे शर सजिले नेटी.
हा.
तव रावणे देवोनी पाठी उठा उठी पळाला.
पळाला. दुसरा धनुष्याला बाण लावला. राजा रावणाच्या कंठाचा नेम धरला. बोला पुंडलीच होणार होती. राजा रावण हुशार होत, बुद्धिवान होत. म्हणला आता पळून गेलं तर बरं आहे, नाही तर काही खरं नाही. इथं राहिलो की राम नाम सत्य है, राम नाम सत्य है. म्हणून राजा रावण महाराज रथा असणार रथाच्या खाली उतरलाच होता. पळून रप रप राईट करीत निघून गेला. गेल्यानंतर
रणी मारावा लंकानाथा निर्वाण नेमे आला रघुनाथ.
हा, हा.
रावण पळोनी बुद्धिवंत जीवघात चुकविला.
चुकविला. आता नक्की राम मारणार हान होतात. जे इलेक्शनला पक्ष हे करतात ते माणसं बुद्धिवान असतात. नक्की मरत होतं, पण त्याला माहित होतं की पळून गेलेल्या माणसाला राम मारीत नाही, हातात धनुष्यच घ्यायचं नाही, राम कोठून मारील म्हणून राजा रावण पळून गेला. डोकं चलीलं डोकं. हा.
रामे मारावे रावणासी, रावणाची बुद्धी कैसी, पळोनी रणभूमीसी, आपण आपणासी वाचविले.
हा, हा. हो, राम मला मारीत नाही, बुद्धी होती चालना दिली. राजा रावण पळून गेला. राम म्हणले, उभं राह. म्हणला, उभं राहायला खिशात पडले, आता कौलगावला मी जाणार आहे, मी थांबत नाही. त्याला राम म्हणला, थांब थांब, धनुष्य घे. ते मला घ्यायला तयार नाही. म्हणून तो रावण पळून जाऊ लागला. राम म्हणले, आता काही चलत नाही, नाड्या सगळ्या बंद झाल्या, सलाईन लावायची काही गरज नाही. आणि काय काय? हा?
राम न मारी पळत्यासी हे कळले आहे रावणासी, पळोनी आला ग वेगी.
हा? हो महाराज, सगळ्यात माणसाला प्रिय जीव आहे, पोरग प्रिय आहे, बायको प्रिय आहे, पण माणसाला आखरी त्याला जीव लई आवडत आहे. डॉक्टरला इकडला पाय गेला तर गेलाय, दिवस जग बघू दे. जसा राजा रावण पळून गेला, आपण वाचलो गडे म्हणला, आंगड्याचे कॅलेंडर आजच्या दिवस तेट कराव, नाहीतर आज राम राम माझा राम राम सत्य करीत गेलं जाऊन.
राम बाणी जर्जरीभूत रावण झाला हता हता.
हो, हो.
काही न चले पुरुषार्थ, मागे पळता अति धाके.
हो, रावणाच्या बाणाच्या योगानं रामाच्या जखमा झाल्या, रगत पडू लागलं, जर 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 चाचरी देऊ लागलं, प प प करू लागलं, पाणी हे का, पाणी हे का प्याला म्हणू लागलं. 14 चौकड्याचा राजा रावण, पण माझं रामापुढे हिम्मत चलत नाही. पुरुषार्थी आहे कोण? राम. असा राजा रावण.
लंकानाथा अपमानला रणाता, मोकळ्या केशी पायी पळता घाई कुतता अति दुःखी.
हा. हो महाराज, असणारा कुठला राजा रावण लंकेचा पळू लागला, मेलो रे मेलो रे कुतू लागला, केस मोकळे झाले, लढायला लागला, देवा देवा मयावर येळ बळी आली नाही, जिकडी पाहावं तिकडी राम दिसू लागला. काय काय म्हणाला?
मेघ उडती चंडवाते, गज पळती सिंहा जाते, गरुड पळती सर्पाते, ते रावणाते श्रीराम.
हा, हा. हो, केवढा आबाळ येऊ द्या, वारा आलं की आबाळ निघून जात आहे. गरुडाला बघितलं, मुंगसाला बघितलं, सर्प राम राम करतात, निघून जातात. तसा राजा रावण निघून गेला, पळून गेला. आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा. दुरूनच असताना ताटा दाखवू लागलं. अनेक
या परी स्वयं रावणा सांडून गेला रणांगणा. पुढील कथा अनुसंधान सावधान अवधारा.
हो, अध्याय संपला. आता दुसरा अध्यायाला सुरुवात होणार आहे. रणाच्या युद्धाच्या बावडीमधून राजा रावण पळून गेला. तरी अवधान एक दिजे, दुसरा अध्याय लागला. तुम्ही लक्ष देऊन ऐका. काय काय ऐका?
एका जनार्दना शरण रणी पळून रावणा, हा। उठवावया लक्ष्मणा कृपाळू पूर्ण परतला.
हो, राजा रावणाला दामटीलं खोदू खोदू राजा रावण पळून गेला. राम कसा आहे? कनाळू कृपाळू भक्ता लागे मोहे, गजेंद्राचा धावा केला ओ विठाये. कृपाळू असणारा देव आहे, उदार आहे. कारे ना आठविसी कृपाळू देवासी आणि पोषितो जनासी तो एकला. आता लक्ष्मणा करता राम जवळ आले, दया निर्माण झाली. का म्हणून एक रगत होतं, म्हणजे आपला भाऊ होता, रगत गळू लाग आणि काय का?
राम स्वानंद कृपाळू, राम प्रेम स्नेहाळू, राम स्वयं दीन दयाळू, प्रणत पाळू श्रीराम.
हा, हा। हो, राम कसा आहे? दयाळू आहे का कृपाळू आहे? दिनाचा मायबाप आहे, सगळ्याचा असणार राम ओतप्रोत भरलेला आहे, कृपाळू आहे, सज्जन आहे. आणि काय काय?
स्वस्ति श्री भावार्थ रामायण युद्धकांडे एकाकार टीकाया लक्ष्मण शक्ती भेदो नाम त्रिचतुर्थोऽध्याय. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, राजा रामचंद्र भगवान पवन सुत हनुमान की जय.
की जय, रामकृष्ण हरी. यानंतर दुसऱ्या अध्यायाचे वाचक जबाजी पाटील घनगाव बत्त्या पिंपळेकर आणि सूचक म्हणून हरिभक्त पारायण गणेश महाराज चव्हाण सातेपळकर हे असतील. या लवकर.
पुंडलिक.
गुरु तुकाराम महाराज की जय। शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय। सद्गुरु जमनादास जी महाराज की जय। छत्रपती शिवाजी महाराज की जय। धर्मवीर संभाजी महाराज की जय। श्री गणेशाय नमः। श्री सरस्वते नमः। श्री गुरुभ्यो नमः। श्री सांब सदाशिवाय नमः। रणी दंडोन रावणासी, सावध करावे सौमित्रासी, राम आला अति स्नेहासी, जीवी जीवासी जीवन।
जीवन। शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधार गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांत कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णुं भवभयहरणं सर्वलोकैकनाथं. आपुलिया बळे नाही मी बोलत, प्रभू कृपावंत वाचा त्याची. काय म्या पामरे बोलावे उत्तरे, परी तो विश्वंभरे बोलवितो. असो नाथराया पुढे कथा वर्णन करून सांगू लागलेली आहेत. रामचंद्र प्रभूनं रावणाला रणामध्ये पराजित केलं. रावण असणारा पळून गेला आणि रामचंद्र प्रभूला आपल्या बंधूविषयीचा कळवळा उत्पन्न झाला. आणि मग लक्ष्मणाला सावध करण्याच्या हेतूनं रामचंद्र प्रभू मागं परतून आले आणि लक्ष्मणाकरता पुढे रामचंद्र प्रभू काय करतात ते नाथ महाराज पुढे वर्णन करू लागले.
राम जगाचे जीवन, राम जीवाचे चिद्घन, सखा आत्मा राम आपण, राम परिपूर्ण परब्रह्म.
लक्ष्मणाला शक्ती लागली, लक्ष्मणाला शक्ती लागली. याचा अर्थ एवढाच आहे, फक्त तुम्हा आम्हाला एवढंच ज्ञान नाही. हे साधा प्रश्न आहे. तुम्ही आम्ही मरणार आहेत का अमर होत? नरुदाजी, मरणार आहेत का अमर होत? एवढाच प्रश्न. कसे होत? मरणार आहेत. लागली बघा लक्ष्मणाला शक्ती. हे म्हणणारं कोण आहे? मी मरणार आहे हे म्हणणारं कोण आहे? आपलं मन आहे. आणि त्या मनाला एवढंच माहीत नाही की मी मरणारा नाही, मी अमर आहे. म्हणजेच याचा अर्थ ब्रह्म्याची जी माया आहे आणि त्या मायेचं जे अज्ञान आहे, त्या अज्ञान आपल्या मनाला घेरून टाकले आणि आपण अमर होत त्याला आपण मरणार हे म्हणू लागलो आणि आपल्याला झालाय. आणि याला फक्त सावध करायचे आहे. आणि ते सावध करण्याकरता महाराज हे सात अध्याय आहेत. कुठं हो ग लोखंडाचा तुकडा लागलाय आणि एक लक्ष्मण कुठं तरी पडलाय, असा कुठं पडलेला लक्ष्मण आज नाही. है का? आज घडीला जी लक्ष्मण शक्ती ऐकायची हा, याच्या पाठीमागलचा उद्देश एवढाच आहे की आपल्या स्वस्वरूपाची जाणीव आपल्याला करून घ्यायची आहे की आपण आहोत कोण. नाथराया या ओळीमध्ये आपल्या स्वस्वरूपाची जाणीव करून देतात. राम कसा आहे? जगाचा जीवन आहे. राम कसा आहे? तर जगाचा प्रतिपाळ करणार आहे. राम कसा आहे? तर या जगाला जे ते असतं या ठिकाणी आधार आहे. आणि हेच स्वरूप तुमचं आमचं आहे, हेच आपल्याला पटत नाही. आणि म्हणून तुम्हा आम्हाला आपल्यातलं देवपण या ठिकाणी आणखीन साधता आलं नाही. हे परिपूर्ण देवपण साधून देण्यापर्यंतची पाचव्या अध्यायापर्यंतची कथा आहे. आणि पाचव्या अध्यायामध्ये परिपूर्ण देवपण तुम्हा आम्हाला साधून दिलेलं आहे. आणि ते तुम्हा आम्हाला साधण्याकरता लक्ष्मण शक्ती आहे, एवढंच जाणून घ्यायचंय. हे लक्ष्मण शक्तीचा उद्देश आहे.
तोची राम स्वयं आपण वाचवावया लक्ष्मण कृपाळू संतुषला सम त्यासी कल्पांती मरण.
याच्याकरता ईश्वराची कृपा प्राप्त करावं लागते आणि त्या ईश्वर कृपेनं आपल्याला हे साध्य करून घ्यावं लागते. आणि याच्यासाठी तुम्हा आम्हाला साधना करावं लागते आणि ती साधना करणारं तुमच्या आमच्यातलं मन आहे. आणि त्या मनाला जर का या ठिकाणी अशा प्रकारचा विचलित भाव उत्पन्न झाला की ब्रह्म्याची शक्ती लागती. म्हणून तुम्हा आम्हाला हे जाणून घ्यायचं आहे की बाबा आपल्याला ईश्वर कृपा प्राप्त करायची, ईश्वर करून घेणं, आपल्या मनाला ईश्वर कृपा प्राप्त करून घेणं. आणि याच्याकरता तुम्ही आम्ही रामायण ऐकीन याच्याकरता हे परमार्थाचा हेतू झाला. पटला तर पटला, नाहीतर तुमचा आमचा संसार हेच तुम्हा आम्हाला नेऊन सरणावर ठेवणारा. आणि त्या दुःखातून जर वेगळं व्हायचं असेल तर महाराज ही रामकथा आहे.
राम निज ज्ञाने अति समर्थ, तोही वानरांचे विचारत अनुचरित लक्षोनी.
महाराज, राम स्वयं ब्रह्म आहे आणि परिपूर्ण ज्ञानघन आहे, पण तो राम आज घडीला अज्ञान झाला. आणि मध्ये बसून त्या ठिकाणी रामकथा अज्ञान झाला. म्हणून सज्ञानाला कुठेही जायची गरज नाही, तो एकांतामध्ये आपली साधना करू शकतो. अज्ञानी जीवाला मेळ घालून द्यावा लागतो आणि त्याला सगळ्याच्या संगतीमध्ये जीवाचा मार्ग शोधावा लागतो. जे आमच्याकरता धारण केलेले तैसे संत जगी, जे क्रिया करुनी दाविती अंगी, ते तुम्हा आम्हाला स्वतः करून दाखवितात. म्हणून रामानं प्रत्यक्ष ते कर्म करून दाखविलं. येत वडील जे जे करीती तया कामया. पण नवलाची गोष्ट एवढीच आहे महाराज, लक्ष्मण शक्ती गावामध्ये चालू असतीया आणि जेवढे श्रेष्ठ असतात का नाही तेवढे घरी असतात. श्रीमंत लोक, राजकारणी, पुढारी, जे गावाचा कारभार करणारे राहतात का नाही, ते शक्ती ऐकायला कधीच बसत नाही. त्यातलाही मीच आहे.
त्याला ते आम्हाला काय गरज आहे म्हणले, आमच्या पहिलीच.